मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana अतिशय उत्स्फूर्त माझ्या आमच्या बहिणींचा प्रतिसाद होता आणि अतिशय यशस्वी हा कार्यक्रम झाला. खऱ्या अर्थाने या मुख्यमंत्री mazi ladki bahin योजनेला राज्यभरामध्ये मोठा प्रतिसाद मिळतोय आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या खात्यात देखील पैसे जमा होत आहेत, याचं समाधान आमच्या सरकारला आहे. आणि म्हणून महिलांना सक्षम करणं, आत्मनिर्भर करणं आणि त्यांच्या स्वतःच्या पायावर त्यांना उभं करणं हे सरकार काम करते. अनेक योजना महिलांसाठी आम्ही केलेल्या आहेत. नक्की या योजना ज्या आहेत या कायमस्वरूपी पुढे सुरू राहतील. त्यासाठी पूर्ण आर्थिक वर्षाचा जी तरतूद आहे ती देखील अर्थसंकल्पात केली आहे. त्यामुळे कोणी यावर शंका घेण्याचं कारण नाही. पण विरोधक या बाबतीमध्ये जे काही खोटं नाटं पसरवत आहेत त्यापासून देखील बहिणींनी काळजी घेतली नाही, म्हणजे बहिणींनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आहे. म्हणून तर दीड कोटी बहिणी आमच्या बहिणींनी हे फॉर्म भरलेले आहेत, सरकारवर विश्वास दाखवलेला आहे. त्यामुळे आजचा हा कार्यक्रम मोठा झाला. त्याचबरोबर आपला इथला स्वप्नील कुसळे ऑलिम्पिक वीर, त्याचाही कार्यक्रम चांगला झाला, त्याचंही मी अभिनंदन करतो, त्यालाही शुभेच्छा देतो. आणि कोल्हापूरला एक इतिहास आहे आणि या नगरीमध्ये आज हा होतोय कार्यक्रम, त्याबद्दल मी सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपल्याला देखील मनापासून शुभेच्छा देतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.